जास्वंदाचे फूल, गणपतीचे आवडते फूल. उंबर, उंबराचे झाड, तगर, सोनचाफ्याचं झाड, पिवळा चाफा, सुगंधी तगर. शुभ सकाळ सगळ्यांना. तर तनिषा आणि अद्वैत इथे मस्त झोपलेले आहेत आणि सकाळचे वाजलेले आहेत 8. बाबू, अद्वैत, बाबा काय करतात?
सर्किट काढलंय ना,
नारळ खिसतात ना, नारळाची मशीन. अद्वैत बाबांना बघतोय की बाबा कसे नारळ सोलतात आहे. तर ही आहे कोकणामध्ये अशी नारळ सोलण्यासाठी अशी मशीन वापरली जाते. तर पप्पा माझे नारळ सोलतात आहे.
बघू बघू, बघायला पण देत नाही, गेली.
ए चहा दे त्यांना, द्याय सांग. ए शुभम, चहा दे जा त्यांना.
कुठे जायचं?
हो बसा.
ये. आज बनवलेत गावठी मासे. अद्वैत काय खातो? अद्वैत, अद्वैत खातोय मासा आणि नाचणीची भाकरी. काय खा. तू कधी खाणार? खा. यम्मी खा. खा.
हा भाजून आता कोणा कोणाला हवे आहेत बघा.
ए मी नाही खाल्लेली. पाच भाकऱ्या बाबा सुनेला दोन गेल्या.
हा आता हाती दोन सोने घे, तुला घे दोन
या दोन सुनी तुला भाकरी दे, दोन देव.
घेते एकच.
घे बिल भाकरी घे जरा.
हे काय करतास?
आईचा फोटो काढते.
तू घे जा माशाचा.
धर.
केळीच्या पाण्यावर मासा आणि नाचणीची भाकरी. Yummy yummy. खा बाबू पटापट. नको मला अंडा. यम्मी. काय खाताय?
इथे पण आहे.
गावचे मासे आणि भाकरी.
इथे पण आहे.
अद्वैत काय खातोय? इकडे बघ. सगळ्यात अंडी आहेत ग. आई काय बनवतेस?
वडे.
वडे. माझ्या आई अजून पण वडे बनवते, भाकऱ्या बनवते.
त्यांना दाखवतोय राजला. हा,
वडे आणि काय?
चिकन मासे. हा,
काय आहे? आहे बोल, काय आहे?
कष्ट बांध कुठं आहे ते पण आहे. हा हा,
आता व्हिडिओ करताय ना, हे नाही
अजून आज थांब, खुर्ची देतो, थांब.
असं चाललंय लोकांची रिक्स घेल कोण, घेल कोण रिक्स?
काय
नाही तर सुकं टाका घ्या.
साप सीड्या त्यांच्या माहित नाही काय.
माझी मम्मी आणि आत्या वडे बनवतात आहे, कारण आज दुपारच्या जेवणामध्ये चिकन आणि वड्याचा बेत आहे.
सासूबाई वर करते.
दुपारी जेवण झाल्यानंतर तनिषा भांडीगुंडीचा खेळ खेळत होती तिच्या नवीन मैत्रिणीसोबत.
अगं लिंबू काढला कांदा, लिंबू कांदा.
डाळ गरम मिक्स करा.
जेवाय माणूस एकटं नको
ते भात सगळं
काय करते तनिषा?
खेळते. अद्वैत बा.
बाटल्या घ्या पाण्याला, मच्छी कोणता ते येतो पाणी बाबा.
घेतलाय घेतलाय. भाऊ लागेल ते हँडल.
काय तुमचं ना
पातळा
काय होईल?
काय माहिती.
भात पाहिजे.
जेवायला ये. हे बघ चिकन वडे, वाव. ये लवकर अद्वैत.
चिकन खा. आपण नुसतं चिकन.
अरे आता निकाल झाला.
तिकडे तिकडे तिकडे. पकडा पकडी.
कोपाची कोपाची
परत हा परत. 1 2 3.
अस.
मला पकडा.
तिथे.
असं. कर.
फोन ठेव.
हां, फोन ठेवते.
ठेव ना फोन.
ठेवते. कसं करायचं दाखव. संगीत खुर्ची तिघांमध्ये. बाबू तू पण जा.
मग तीन खुर्च्या लागतील.
तू तिकडे तोंड कर.
ए रॉंग 3.
हा
हा चला चला स्टार्ट. त्याच्या पुढे पळू नका, त्याच्या पुढे पळू नका.
बसला.
धुवून दे त्याला, धुवून.
दोन नको पोरांना आंबट खाऊ नको. कुठून आणलं ते?
आयाला फणस फोडायला लावलास? फणस खायचंय तुला? सोनू कच्चा आहे तो फणस. आईला फणस फोडायला लावला तू? हा बाबू, काय आहे ते? रतांबा फणस.
फणस.
आई काय करते बघ,
फणस
फणस फोडते. Thank you बोल.
जुनावलात नाही हे बघ.
जून आहेत, तुझी भाजी करायला लागेल.
तुम्ही कशी करता?
रोज लगाती काजल सुरमा लाली.
मीनू मावशी काय बनवतेस?
कापून घेते ना चांगलं.
Chicken 65.
टाकू त्याच्यात.
कवच चिकनचं तेल खाली पडतंय.
हे बघ. अगं बाई, त्यात नळाला तेल सुटलं.
होणारी हम सफर, I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर आमची नजर एक नंबर, कंबर हाय चाल शेकी शेक, हे किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेक, सुंदर डिंपल, जे पाहिजे ते घे ते घेते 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 होणार हम सफर. I like a beauty, I like a fashion. तुझं थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी हाय तू सुंदर, तुझं टेम्पर जे पाहिजे ते.